नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डाएटसाठी जी बनवल्या जाते ती हेल्दी भेळ. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहे आणि एक वाटी मटकी घेतलेली आहे. बघा, छान अशी मोड आलेली मस्त अशी सकाळी भिजत घालायची आणि रात्री याला चाळणीमध्ये टाकून एका रात्रभरातून छान मोड येते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा किती छान मोड आलेली आहे. अशी मटकी घेतलेली आहे एक वाटी आणि एक वाटी हे मूग घेतलेले आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. बघा, शिमला मिरची घेतली, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा बारीक कापून, गाजर आणि शेंगदाणे घेतलेले आहे थोडे, कोथिंबीर आणि तिखटवाली हिरवी मिरची आणि हे आपले जे डाळवा असतो फुटाण्याचा तो बारीक करून मिक्सरमधून तो घेतलेला आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे. हे बघा, तर आता सगळ्यात आधी काय करू आपण, इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं टाकू थोडं मीठ, थोडं मीठ घालायचं याच्यामध्ये. थोडी हळद घालायची आणि याच्यामध्ये हे मटकी आणि हे मूग छान असे थोडे एक उकळी येऊ द्यायची. याला जास्त शिजवायचे नाही आपल्याला, थोडे असे म्हणजे वाफवून घ्यायचे आहेत. तर याला थोडे आपण वाफवून घेऊ. हे बघा, एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करून द्यायचा थोडे वाफले की. हे बघा, आता आपण एक उकळी याला येऊ दिली, छान असे थोडे पाच मिनिट याला वाफवून घेतलं. आता काय करू आपण, याला चाळणीमधून असे छान गाळून घेऊ, म्हणजे पा चाळणीमध्ये टाकू, गॅस बंद करून देऊ. आता छान याला चाळणीमधून आपण असं गाळून घेतलं याचं पाणी, म्हणजे याचं पाणी पूर्ण खाली झरून जाते. हे बघा, आता याला थोडं थंड होऊ देऊ पाच मिनिट.
बघा आता सगळं पाणी आपण याचं झाडून झाडून घेतलेलं आहे. आता याला एका पातेल्यामध्ये टाकू आपण. थोडंसं मोठं पसरट पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये याला टाकायचं. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडे शेंगदाणे, शिमला मिरची, टमाटर, कांदा, गाजर. तर तुम्हाला जे टाकावं असं वाटलं याच्यामध्ये ते तुम्ही टाकू शकता. काकडी असेल तर काकडी टाकू शकता. परत आणखी काही स्वीट कॉर्न असेल तर स्वीट कॉर्न पण टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे. हिरवी मिरची, तिखट हिरवी मिरची घातली. आणि हे जे आपण याची डाळव्याची जी पावडर करून घेतलेली आहे मिक्सरमधून ते याच्यामध्ये टाकायची. हे बघा, याने चव खूप छान येते. चवीपुरतं टाकू मीठ. आता आपण मीठ आधी पण याच्यामध्ये घातलेलं आहे, जेव्हा आपण मटकी मूग उकडून घेतले तेव्हा. थोडं टाकू लाल तिखट चवीसाठी, चाट मसाला आणि चवीपुरती थोडी टाकू साखर आणि अर्ध्या लिंबूचा रस याच्यामध्ये टाकू आपण पिळून. अर्ध्या लिंबूचा घातला रस याच्यामध्ये. आणि कोथिंबीर, मस्त खूप सारी कोथिंबीर टाकायची, म्हणजे खूप छान टेस्ट येते त्याला. हे बघा, कोथिंबीर घातली आणि याला छान आता मिक्स करून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे असेल तर डाळिंबाचे दाणे घालू शकता, स्वीट कॉर्न घालू शकता, आणखी तुम्हाला काही घालायचं असेल याच्यामध्ये तर तुम्ही घालू शकता. असं व्हेजिटेबल जे असेल ते मस्त अशी हेल्दी आणि डाएटसाठी खूप छान अशी आपली भेळ तयार झालेली आहे. बघा, खूप सुंदर अशी डाएटसाठी खूप छान आहे ही भेळ. सावली पडली ना याच्यावर, सावली कोण पडली याच्यावर? बघा किती सुंदर तयार झालेली आहे आपली भेळ. हे बघा, छान अशी भेळ तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. करून बघा अशी भेळ, बघा खूप सुंदर झालेली आहे, खूप छान अशी. बघा, करून पहा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.